नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आता आंब्याचं आईस्क्रीम करून घेणार आहे. मी एक व्हिडिओ आंब्याचा आईस्क्रीमचा टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर मी ते दोन आंब्याचा पल्प घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत आणि आपण याच्यातच आठ चमचे साखर घातलेली आहे.
साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आपण हे छान मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. ते आता दूध वगैरे काही घेणार नाही आहे. मी व्हिप क्रीम घेतलेली आहे दोन कप.
आता आपण बीटरच्या साहाय्याने फेटून घेणार आहोत. एकदम डायरेक्ट फास्टवर लावायचं नाही आहे, स्लो, मीडियम आणि मग फास्ट करायचं आहे. तर आता आपण करून घेणार आहोत.
हा मी दोन आंब्याचा पल्प केलेला आहे.
तुम्ही इथे ह्याच्याबरोबर इसेन्ससुद्धा घालू शकता, पण मी घालणार नाही आहे. हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊया.
आपले मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण हवाबंद डब्यात काढून घेणार आहोत. तुमच्याकडे असलेला कोणताही एअरटाईट डब्बा घ्या. हे जर तुम्ही दिवसाचं करणार असाल तर आठ तास ठेवू शकता आणि जर रात्री करणार असाल तर तुम्ही रात्रभर ठेवला तरी चालेल. तर आता आपण झाकण लावून घेऊया आणि फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. झाकण एकदम घट्ट लावून घ्या. आपण रात्रभर ठेवलेलं आता आपण काढून घेऊया.
तर अशा प्रकारे आपलं मँगो आईस्क्रीम तयार झालेलं आहे. छान होतं, करून बघा आणि खा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.